दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मैं भी चौकीदार असा नारा देणाऱ्या भाजपा नेत्यांनी मोदी का परिवार असं त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर बदल केला आहे. जे पी नड्डा, amit shah, नितीन गडकरी यांच्यासह देशातील भाजपा नेत्यांनी त्यांच्या twitter, facebook वर मोदी का परिवार असा उल्लेख केला आहे. याचं कारण म्हणजे मोदींना परिवार नाही अशी टीका विरोधकांनी त्यांच्यावर केली. याला उत्तर देताना मोदींनी संपूर्ण देश माझं कुटुंब आहे, ये मोदी का परिवार है असं प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर सोशल मीडियावर भाजपा नेत्यांनी त्यांच्या नावापुढे मोदी का परिवार वापरायला सुरुवात केली. कुठलाही विजय मिळवायचा असेल तर दोन गोष्टी कायम लक्षात ठेवाव्या लागतात. एक तर प्रत्यक्ष जमिनीवरील स्थिती आणि दुसरं वेळेनुसार सतत बदल करणं. आता वेळेनुसार चालायचं असेल तर सध्या मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या सोशल मीडियाचीही समज असायलाच हवी. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर अनेक राजकीय पक्षांना सोशल मीडियाचं महत्त्व काय आहे हे कळालं. भारतीय जनता पार्टीने सोशल मीडियाचा वापर करून तळागाळात पक्ष रुजवला आणि तो वाढवलाही. नेमकं भाजपाच्या सोशल मीडियाचं काम कसं चालतं, देशापासून राज्य संघटनांपर्यंत कशा रीतीने जबाबदारी दिली जाते ते आपण जाणून घेऊया. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका कुठल्याही क्षणी लागू शकतात. यामुळे भाजपा, congress सह सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे देशभरात दौरे सुरू आहेत, तर congress नेते राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधत आहेत. निवडणूक प्रत्यक्ष जमिनीवर लढली जाते हे जरी सत्य असलं तरी social media हा आजच्या काळात समाजाचं प्रतिबिंब मानला जातो. समाजात ज्या विषयावर चर्चा होते तो मुद्दा सोशल मीडियामध्ये चर्चेत राहतो. त्यामुळे कुठेही निवडणूक असली तरी त्या ठिकाणी सोशल मीडियाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते. भारतीय जनता पार्टी सोशल मीडियाचा वापर करण्यात सर्वात अग्रेसर राहिली आहे. देशात कुठेही निवडणूक असली की भाजपाची स्वतंत्र social media टीम त्या ठिकाणी आधीच सक्रिय होते. निवडणुकीच्या सहा सात महिन्यांपूर्वी social media टीम निवडणुकीच्या बैठका, घोषणा, मुद्दे यावर काम सुरू करते. देशपातळीसह प्रत्येक राज्यात भाजपाची त्यांची सोशल मीडियाची यंत्रणा वेगळी आहे. जवळपास बूथ पातळीवरील दहा लाख कार्यकर्ते पक्षाच्या ॲपच्या माध्यमातून social media यंत्रणेसोबत जोडले गेले आहेत. राष्ट्रीय स्तरावरील social media टीमकडून आलेल्या कंटेंटचे प्रत्येक राज्यातील राजभाषेत पोहोचवण्याचं काम राज्य पातळीवरील संघटना करते. राज्यातील जे विषय असतात त्यांना उचलून धरणे, लोकांपर्यंत पोहोचवणे हे सातत्याने टीम काम करत असते.
सोशल मीडियावरील जनभावनेच्या आधारे पक्षाच्या रणनीतीवर काम करणं, प्रचारात काही बदल करणं हे भाजपाच्या सोशल मीडियाच्या कामाचा महत्त्वाचा भाग आहे. लोक पक्षाच्या समर्थनार्थ का आले आणि जर आले तर त्यांच्या आणखीन काय मागण्या आहेत, हे सर्व ऐकण्याची प्रक्रिया सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपा करते. इतकेच नाही तर प्रत्येक निवडणूक ही अखेरची निवडणूक आहे हे समजून भाजपाची social media टीम काम करते. पंतप्रधान Narendra modi स्वतः यात लक्ष घालतात. पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील social media टीमची बैठक घेऊन त्यांच्या कामाचा आढावा घेतात. त्यामुळे येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अब की बार चार सौ पार हे मिशन पूर्ण करण्यासाठी भाजपाची social media यंत्रणा सज्ज झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचसोबत व्हिडिओ लाईक्स व शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.